तुला मच्छी काय लागतं बोल पटकन.
आपल्याला कोलबी दे, पापलेट दे, सुरमई दे, अजून दुसरा काय असेल पापलेट बिपलेट दे, पोचे बिचे जरा दहा पंधरा.
तर चला यार मच्छी देऊ न, पहिले आपण घरी जायला निघू.
बीच खोला आपला.
चला तर गाईज चाललो आता ब्रिज येऊन, मस्त भारी वाटतंय. तर गाईज आपला बॅनर लावून झालेला आहे बघा, S P Sante sea food shop. Hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आज दुकानावरच आलो डायरेक्ट. दुकान म्हणजे काय दुकान वगैरे लावला नाही, असं टाइमपाससाठी आलो. तर बघू बघू बरं का आपलं कुठं काय काम बाकी आहे का वगैरे. सो बरफ उतरवायला आलतो, तर मी आणि अमननी बर्फ उतरवलाय. अं, माल टाकायची गाडी आली नाही म्हणून माल वगैरे काय टाकून घेतलं नाही आम्ही. हे बघा असंच राहिलं, अजून काहीच नाही केला. हे बघा. आणि दुकानावर यायचं कारण असं आहे की आपला रोशन कुठेतरी चाललाय फार्म हाऊसला, सर्व पोरांना लगे म्हणजे सर्व दुकानावरची पोरं वगैरे घेऊन, तिन्ही दुकानावरची. सो त्याला मच्छी द्यायची आहे, त्यासाठी मी नाक्यावर आलतो. सो तो यायची वाट बघायची फक्त, कवा येतं कवा नाही माहीत नाही. सो चला पहिले यायच्या अगोदर त्यांनी कोलबी सांगितले, ते कोलबी वगैरे साफ करून ठेव, नंतर आल्यावर त्याला जे पटेल ते घेईल तो. तर चला निघूया. आपली पेटा बाहेर आहे सर्व, अजून काही सामान वगैरे काही टाकलं नाही. पटापट त्याला काय लागतं ते देऊ, निघू आपण पण घरी जायला. चल. तर गाईच कोलबी वगैरे साफ करून ठेवलेली आहे, फक्त रोशन यायची वाट बघायची आहे. त्याला दुसरं काय मावरा पटला तर देऊ पेटींच्या काढून लगेच. तो बोललेला बोल फक्त कोलबी डोके काढून ठेव, मस्त डोके वगैरे काढून ठेवलेत. हे बघा त्या शॉपची पोरं सगळी जण तिथे येऊन बसले. सगळी पोरं आज खुश आहेत खूप. पनवेल, भिवंडी आणि आपला कोलेगावचा. तर चला मस्त कोलबी साफ करून ठेवले. आज याची वा- यायची वाट बघायची आहे, त्याला दुसरं काय लागतंय लगेच देऊ न घरी जाऊ. चला
आता दोघं
चल चल चल.
हा
रोशन आले तर याला मच्छी देऊ ना लगेच निघू. पाऊस बी पडतोय.
ए बंटी इकडं गेला तुला सांग ना, इथं होता का धंदा आपला?
इथं होता आपण वापस, आईची इच्छा नव्हती होती इथं म्हणून वापस इथं आलो ना.
हा.
मस्त पूजा वगैरे केली, हार वगैरे लावून, टेन्शन नाही. तुला मच्छी काय लागतं बोल पटकन.
आपल्याला कोलबी दे, पापलेट दे, सुरमई दे, अजून दुसरा काय असेल पापलेट बिपलेट दे, पोचे बिचे जरा दहा पंधरा.
तर चला या मच्छी देऊ न, पहिले आपण घरी जायला निघू.
बीच खोला आपला.
खूप वेळ झाला इथंच होतं, बर्फ वगैरे उतरून झाला. तर चला पेटी घालून नाही. चला तर रोशन चाललाय, मच्छी त्याला मच्छी वगैरे दिली आहे.
हा, एक किलो काय टाकणार? हा, एक किलो काय टाकणार?
सो चालले निघले सगळी पोरं त्याची दुकानातली.
तेरे को बोला ना रे, दो किलो लेके आ.
हे बघा, आणि त्याबरोबर आपला गोलू पण चाललाय. काय करशील तू जाऊन?
मी
डायरेक्ट उडी मारशील? कुठे मारशील?
ही कोण नवीन आहे, नवीन असते पोरा.
हा कामावर आहे. तू तू बोल पहिले, स्विमिंग पूल मध्ये डायरेक्ट उडी मारशील का?
हा,
एन्जॉय करा पण.
तू ठेव पहिला.
जा मग पटापट. नको मी ना.
बोल्या.
चला तर काय रोशन मच्छी वगैरे देऊन झालेले, तर आपलं एक काम आहे, पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आहे, तर जाऊन येऊ. मस्त भाव्या बी आला, भाव्या बरोबरच जाऊ. सो चला निघूया, पटापट काम करून घेऊया. आरामात चालू, तुझी भीती वाटते मला
हा, मलाच भीती वाटायला गाडीची आता.
का?
ब्रेक लागा नाही, काय नाही.
चड्डीवर का आला पण?
मग काय कपडे घालून येऊ नवीन.
<laughs> तर चला जाऊया आता जायला.
हा?
तर काय जस्ट आलतो पोस्ट ऑफिसच्या इथं. सो आपलं काय काम झालं नाही. सो जो माणूस होता तो नाही आहे, आता उद्या भेटायला लावले, उद्या भेटू. लवकर आला असता तर भेटला असता. अडीच वाजता आलोय आम्ही पण,
मी बोललो होतो अकराच्या आधी यायला लागतो, ऐकत नाही माझं.
जसा टाइम भेटला तसा आलो, समजलं ना.
ऐकायचं मोठ्या माणसाचं.
चला आता आलो तर जरा फिरूनच जाऊ. कुठे जायचं फिरायला आता?
चाय प्यायला जाऊ थोडं.
चला चाय पिऊ मस्त. चला निघूया. चला तर काय एक चाय घेऊ मस्त पिऊ ना. आपल्याला कुठून जायचं आता? तर बघा हे नवीन ब्रिज बनलाय ना, तर आपण जाऊया मस्त. फिरून गेलो तरी चालेल, पण या ब्रिजवरून जाऊनच बघूया. तर पहिले चाय पिऊ मस्त एक एक. चला तर काय चाललोय आता ब्रिजवरून, मस्त भारी वाटतंय. हे बघ ते पण दिसलेच आहे. चला तर काय आताच दुकानावरती पोहोचलोय. आपला काम काय झाला नाही, जो काम करायला गेलो तो काय झाला नाही. तो बोलला, बोलतोय त्यांना प्रत्येक एरिया वगैरे वाटून दिले, यो एरियातला तो, त्या एरियातला तो, असं असतं त्यांचं काहीतरी. सो आपण गेलतो, तो बोलला सकाळी लवकर येत जा, दहा साडेदहाला आला तुझं काम होऊन जाईल. आता ते त्यांना काय माहीत नव्हतं, त्यांनी मला सांगितलं, बोलतो तो माणूस नाही सध्या, तू उद्या सकाळी येईल लवकर. तर बघू उद्या जमलं तर उद्या सकाळी जाऊ ना, आपला तो काम आहे तो करूनच घेऊ, कारण की खूप दिवस झाले आपलं ते काम करायचं, तो अटकले, तो आले का नाही ते पण ना माहीत. दादाने अप्लाय केला तर आला असेल तर चांगलीच गोष्ट आहे, तेवढं काय माहीत नाही. दादा फक्त बोलला एकदा जाऊन चेक करून ये, तुझं नाव हे सांग, ते बोलतील लगेच देतील. पण तो नाही आहे तर नाही इलाजाने मी वापस आलो. तर आता उद्या सकाळी बघूया, लवकर जायचा प्रयत्न करूया, दुकान वगैरे लावू मस्त मस्त जाऊन येऊ पहिले, कारण की तो काम झाल्याशिवाय माझी दुसरी प्रोसेसिंग आहे ती पुढे जाणार नाही आहे असं दादा बोलला. तर पहिले तो काम करून घेऊया. तर आता दुकानावर आलोय पहिले, तर इथे माल यायची वाट बघतोय, माल काय आला नाही अजून, जेव्हा येईल तेव्हा बघू. हे बघा पूर्ण आपल्या इकडे असं माल वगैरे टाकायचा.
कसं सगळं काम केलंय तर आता आज बी सुट्टी आहे, तर यो पण काम करून टाकू मस्त, काय टेन्शन नाहीये. न पेटे वगैरे काय आणल्या नाहीत, पेटे वगैरे त्या साईडलाच आहेत. जोपर्यंत इथं काम नाही होत तोपर्यंत इथं आपण सर्व साफसफाई वगैरे करून घेऊ मस्त. म्हणजे जेवढी पेटीमध्ये घाण असेल ते सगळं काढून टाकू, मग पेटी वगैरे धुवू मस्त. तर आता जोपर्यंत माल नाही तोपर्यंत असंच बसायचं आपल्याला. माल आल्यावर भेटू. तर चला माल आल्यावर भेटू. पहिले बघा असं आहे काहीतरी. तर चला माल येऊ द्या. तर गाईज साडेचार वाजले, अजून काय माल वगैरे काय आला नाही. तो दादा फोन करून बोललेला की पंधरा मिनिटं देतो, काय अजून आला नाही. वैतागलो बसू बसू, खूप कंटाळा आलाय. तर चला आता बघूया पुढे काय आहे काय नाही, किती वाजेपर्यंत माल येतो काय. तर सर्व बघा ब्लॉगमध्ये असं कंटिन्यू राहा, असंच प्रेम देत राहा मला. मला खूप भारी वाटतं तुमचं प्रेम बघून. बाकी काय नाही, तुमचे ते कमेंट येतात ना चांगले चांगले, मला ते खूप भारी वाटतं ते बघूनच. मनात एक उत्सुकता उत्सुकता वाढते की अजून व्हिडिओ बनवलाच पाहिजे आपण. सो चला बघा अजून काय झालं नाही, जेव्हा येतील तेव्हा बघू. तर गाईज घरी आलो आता. जोपर्यंत ती मालाची गाडी येत नाही तोपर्यंत जरा घरी जाऊन तर बरं राऊंड मारून तो काय चाललंय काय नाही बघू. वैतागलेलो खूप, कधीपासून बसलेलो तर अजून आलीच नव्हती गाडी. तर बरोबर आता दादा फोन करेल तेव्हा जाऊ वापस. तर पहिलं घरी जाऊ. चला तर काहीच दुकानावरती पोहोचलेलो. दुकानाचं काय काम वगैरे करून काहीच नाही झालेलं आहे. आणि तो माल टाकायला येणार होता दादा, तो बोलतो उद्या टाकू. आज त्यांचं सो तिथंच गाडीचं काम नाही झाला तर आपल्याला माल कसा आणून देतील. सो तो काम नाही झाला तर आम्ही दुसरा काम करून घेतला. लाइटिंग वगैरे सर्व फिटिंग करून घेतलेले. बरं उद्या टेन्शन नको तसं काहीच. सकाळपासून थांबलेलो कशासाठी माहिती का, फक्त मालासाठी थांबलेलो, पण मालाची गाडी काय आली नाही आहे. तो त्यांच्या प्रॉब्लेममुळे नाही आली. तो दादा आणत होता पण तो कंपनीमध्येच काहीतरी प्रॉब्लेम झाला बोलतो. सो आता उद्या येईल गाडी आणि उद्या एकच दुकान चालू आहे आपला. आणि आपला रोशन गाडी घेऊन गेला ना, त्यासाठी एकच दुकान चालू आहे. सो केव्हा येईल केव्हा नाही त्याचा काय भरोसा नाही आहे. सो बघूया आता पुढे काय काम आहे काय नाही. दादा आपला मस्त लाइटिंग वगैरे फिटिंग करतोय. बघा, पूर्ण वायर अशी घेतले न बल्बची बी वायर लावले. बघा एक दोन तिसरी ही चौथी, चारच बल्ब लावलेत. ही वायर आम्ही असं शोसाठी लावलेली बघा, ही तीन नाही ती अशीच लावलेली शोसाठी. ती काढून टाकतोय आता. ती पहि पहिल्यापासून एकटे एकटे खाते, कवा पण कवा पण आणला तर एकटे एकटीच खाते, ती देत नाही कोणाला. मुद्दाम बोलतो काय आई देतं सर्वांना. अशीच हस हसी मजाक चालू. आता कुठं वरती चालले?
लाईटीचं जजमेंट याला आणि भाऊजीलाच माहिती आहे कसं काय करावं लागतं ते. आम्हाला कोणालाच काय माहित नाही, भाऊजीला आणि दादालाच माहिती आहे वायर कुठून कशी जॉईंट होईल कशी काय. बाईचं बी सर्व दादानेच करून दिलंय मस्त फिटिंग वगैरे. हे बघा, आणि आपल्या दुकानाचे बी तसेच केले.
काढायला चांगली एक काम करीत ना, सकाळपासून डायलॉग वरता लई केला,
बस काय केलं नाही
काहीच केला नाही. तिथं बसलेला तू कौशा वाट बघता इथे.
तुम्ही बघितलं ना, तुम्ही सांगितलं आवाज तर द्यायचा होता.
या तुझा रील्स खपतान का?
रील्स रील्स नाही रील्स नाही.
रील्सला आग लाव दे.
मी गाडीची वाट बघत बसलेलो, पण गाडी चालली नाही तर काय फायदा. मी करतो आता येईल नंतर येईल नंतर येईल नंतर येईल, आणि काय नंतरचं नंतर झालंच नाही. नंतरला अंतरच पडला डायरेक्ट.
कामा सोडून रील्स.
कामा सोडून काम काहीच नव्हतं, काही जसं येऊन बसत होता, कामं सगळी झालेलीच आहेत. तर गाईच दादाने मस्त बॅनर बनवलं बघा, तो फाटलेला दादाने नवीन वापस बनवलाय सेम तसाला तसा. थांब दादा गाडी आहे थांब. आता मस्त बॅनर वगैरे लावून घेऊ. हे बघा, यो दादाचा नंबर, यो आईचा नंबर.
ए बोल नको, दुकानाचा नंबर बोल, फोन करता या.
बस तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आपल्या दादासोबत करू शकता. हे बघा नव्याण्णव तीस अठ्ठावीस एकोणीस एक्केचाळीस तो दादाचा नंबर आहे. सो तुम्हाला पाहिजे असेल तर कॉल करा, आपला दादा आहे, कॉल लगेच उचलला तुमचा. सो चला पहिले दादाने बॅनर आणलाय तर पटापट फिटिंग करून घेऊ, लावून घेऊया मस्त वरती. तर गाईज मस्त सपरेवरती चढलो बॅनर लावायला. हे बघा आपला बॅनर आहे, मस्त चढलोय. कोण हसते रे? प्रिय आहे का? हसते का? तशी मेहनत करायला लागते, हसा नाही लागत. तर चला पटापट बॅनर बांधून घेऊ, टाइम टाइम न लावता. हा मग बांधतोय ना, दिसत नाही का?
मामा बांधतोय.
मी मला बांधता येत नाही म्हणून मी बांधत नाही, समजलं ना?
हो का?
तर गाईज आपला बॅनर लावून झालेला आहे बघा, S P Sante sea food shop. लाईटीमुळे चमकत असेल तिथे शॉपच्या इथे, बाकी काय नाही. इथं पण कसलं वाटतं नाव बघा आता कसं वाटतं. आता ह्यो आपला शॉप, आपण कालच मस्त हार हार लागून पूजा वगैरे केली मस्त दुकानाची, काय टेन्शन नाही. सो ना आता निघूया घरी जायला. आई पण आहे तयारीमध्ये, सर्व काम वगैरे काय केलं नाही म्हणजे तसंच तसंच पडले सर्व. ते नंतर बघू आम्ही, पहिले आता घरी जाऊ, आराम करू, म्हणजे सकाळी लगेच जाऊ. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. कालचा ब्लॉग एंड करायला मला काय टाइम भेटला नाही आहे, मी तसंच गेलो घरी, विसरलो ब्लॉग एंड केला, मला माहितच ना ब्लॉग एंड करायचा राहिलाय. सो आजचा इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.